नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर थांबा, पहिले हा व्हिडिओ बघा. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2025चा भरलेला आहे तर अशांसाठी एक महत्त्वाची अपडेट इथं आलेली आहे. तर आता तुम्हाला हे गोष्टी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या नाही तर तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया इथं मिळणार नाही. जरी तुम्ही पीक विमा पैशाने भरलेला असेल पण तरी तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया तुम्हाला इथं मिळणार नाही. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेल्या आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तुम्हाला नोंद करायची आहे. तर कशाची, तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी आता जे की 2025ची ई पीक पाहणी जर केली नाही तर तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया, त्याचप्रमाणे अतिवृष्टी भरपाई, कोणत्याच प्रकारची आर्थिक मदत जी की तुम्हाला इथं सरकारद्वारे केल्या जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नसेल तर ते ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक झालेले आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई इथं मिळणार नाही. दुसरं म्हणजे जे की तुमच्या शेतामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, जे की तुम्ही ज्यांचा पीक विमा काढलेला आहे तर अशांचं जे की जास्ती पावसामुळे किंवा कोणत्या रोगामुळे जर तुमच्या पिकाची तर नुकसान जर झालेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला आता भरपाईचा दावा करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सची जी काही अप्लिकेशन आहे ती तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरून डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरला ती अप्लिकेशन अवेलेबल आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. ती जी तक्रार आहे ती तुम्हाला 72 तासाच्या आतच तुम्हाला नोंदवायची आहे. तुम्ही जर 72 तासाच्या वरती जर तक्रार नोंदवली किंवा 2-4 दिवसाच्या नंतर जर तुम्ही तक्रार नोंदवली तर तुम्हाला भरपाईचा एक रुपया इथं मिळणार नाही, म्हणजे पीक विमा तुम्हाला इथं मिळणारच नाही. त्यानंतर आता फार्मर ID, ज्या ज्या शेतकऱ्यांनी farmer ID card काढलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना ही तीन गोष्टी तुम्हाला आवश्यकच झालेल्या आहे, ई पीक पाहणी आणि crop insurance आणि farmer ID. तर आता तुम्हाला farmer ID card काढणे सुद्धा आवश्यक आहे. जर तुम्ही farmer ID card काढलेलं नाही तर तुम्हाला पीक विमा सुद्धा इथं मिळणार नाही, भरपाई सुद्धा मिळणार नाही. येत्या 5 वर्षांमध्ये जे काही सरकारी योजना इथं राबवण्यात येते त्यामध्ये कोणत्याच योजनेचा लाभ तुम्हाला इथे दिला जाणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी हे महत्त्वाच्या गोष्टी इथं जाणून घ्यायच्या आहे. तर आता ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायची नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. पीक विम्याची तक्रार कशा पद्धतीने करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.
त्यानंतर farmer ID card ज्यांनी कोणी काढलेलं नसेल तर ते farmer ID card कशा पद्धतीने काढायचे आहे यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. Farmer ID card approve झाले की नाही, farmer ID card number कशा पद्धतीने काढायचा आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. त्यानंतर पीक विमा दुप्पट जर मिळवायचं असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने व कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये तुम्हाला तक्रार करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांनी पीक विमा फॉर्म भरलेले असेल तर त्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.